जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
अ, खरं तर आम्ही अ, अ, पुढच्या वर्षीची वाट बघत असतो, अ, कारण अ, खूप खूप मजा येते. अ, एकविरा फाउंडेशनच्या माध्यमातून अ, आम्ही इथे अ, आपल्या गंगामाई घाटावरती अ, आणि जाणता राजा आणि जोर्वे गावात असं तीन ठिकाणी, अ, चार ठिकाणी अ, आम्ही ही सेवा देत असतो. अ, खरं तर अ, तुम्ही जर बघितलं तर नदीचं न- पाण्याची लेवल खूप वाढलेली आहे आणि अ, न- काही वर्षापूर्वी अ, दरवेळेस काही ना काही अपघात अ, होताना आपल्याला आढळत होते, ऐकाय ऐ- ऐकण्यास येत होते. पण अ, एवढ्यात अ, मागच्या सात वर्षामध्ये तुम्हाला एकही घटना अशी अ, ऐकायला भेटणार नाही. खरं तर अ, एकविरा फाउंडेशनचे सर्व अ, स्वयंसेवक अतिशय अ, शिस्तबद्ध आणि अतिशय चांगल्या पद्धतीने अ, इथे साखळी पद्धतीने गणपती अ, खाली घेऊन येतात. आणि ह्या वर्षी आपण नवीन प्रयोग अ, केलेला आहे. अ, इथे कन्वेअर बेल्ट लावून अ, गणपती त्याच्यावर ठेवून अ, पाण्यामध्ये तो अ, अतिशय चांगल्या पद्धतीने विसर्जित केला जातो. अ, खरं तर अ, सर्व भाविक अ, येत असतात. अ, तुम्ही जर बघाल तर अ, बऱ्याचशा अ, भाविकांच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसेल अ, गणपती बाप्पाला अ, निरोप देताना. पण अ, ह्या भावना ज्या आहेत त्या अतिशय सुंदर आहे आणि खूप खूप अभिमान वाटतो की आपण अशा संस्कृतीमध्ये अ, इथे राहतोय, असं जगतोय, तर अ, ह्याचे खूप खूप अ, अभिमान वाटतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.